उन्हाळा सुरू झाला आहे आणि सगळ्याच लहान मुलांना सुट्टी सुद्धा लागलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसातली आपली बालपणीची आठवण म्हणजे काय असेल तर ही अशी ही मटका कुल्फी. आज आपण जशी अगदी ठेल्यावर मिळते किंवा कुल्फीवाल्यांकडे ज्या पद्धतीची कुल्फी मिळते तशी जाडसर मलाईदार अशी ही दाणेदार कुल्फी आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. बरं, यामध्ये मुख्यतः आपण साखर वापरलेली नाहीये आणि हे असं मस्त दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी जरा सुद्धा आपण यामध्ये मावा, खवा, मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क काहीही वापरलं नाही, तरी सुद्धा अशी ही मऊ लुसलुशीत दाणेदार कुल्फी कशी तयार करायची याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण इथे एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. शक्यतोवर पसरट भांडं घ्यायचं म्हणजे दूध पटकन आटलं जातं. आता दूध तळाशी करपायला नको म्हणून थोडंसं कढईमध्ये असं पाणी घालून घ्यायचं आणि मग ते सगळं पाणी काढून टाकायचं. असं ही कढई ओलसर करून घेतली की तळाशी दूध करपलं जात नाही. आता मी एक लिटर फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. शक्य असेल तर म्हशीचं दूध घ्यायचं म्हणजे ते पटकन घट्टसर होतं. त्यानंतर यामध्ये चिमूटभर आपल्याला केशर घालायचं आहे. केशर ऐच्छिक आहे पण केशराने छान असा कुल्फीला रंग येतो. त्यानंतर इथे आपल्याला दूध आटवताना कायम लक्षात ठेवायचं, बासुंदी करा किंवा कधीही दूध आटवताना असं उलटणं किंवा झारा घ्यायचा की जेणेकरून कडेला लागलेली सगळी साय आपल्याला व्यवस्थित खरवडून काढता येते. आता हे सगळं असं दूध मी एकदा चांगलं असं मिसळून घेतलेलं आहे. कडेला जशी जशी साय जमा होते तस तशी सगळी साय आपल्याला मोडून या दुधामध्येच अशी मिसळून घ्यायची आहे. हळूहळू बघा केशरामुळे रंग सुद्धा मस्त असा या दुधाला आलेला आहे. आणि बघा ही अशी थोडी थोडी साय जशी यायला लागते ना तस तशी ती अशी मोडायची आणि या दुधामध्ये मिसळायची. हे असं केल्यामुळे आपल्या कुल्फीला मस्त असं दाणेदार टेक्स्चर येतं. मावा वगैरे घालण्याची काहीही गरज लागत नाही. आता आम्ही जवळच इथे उभी आहे त्यामुळे मी मोठा गॅस करून हे दूध चांगलं असं अर्ध होईपर्यंत आटवून घेणार आहे. आता याला दाटसरपणा आणण्यासाठी तुम्ही मिल्क पावडर सुद्धा वापरू शकता. जर मिल्क पावडर वापरायची असेल तर अर्धी वाटी मिल्क पावडर साध्या कोमट दुधामध्ये मिसळून मग ती यामध्ये मिसळली तरीही चालेल. पण आज आपण इथे जरा सुद्धा मिल्क पावडर न वापरता त्याऐवजी भिजवलेले हे काजूचे तुकडे मी वापरणार आहे. हे काजूचे तुकडे मिक्सरमधून असे चांगले बारीक आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. हे वापरल्यामुळे काय होतं तर आपल्या कुल्फीला मस्त असं एक क्रीमी टेक्स्चर येतं आणि या दुधाला आपल्या मस्त असा घट्टसरपणा सुद्धा येतो. आता हे काजूची पेस्ट टाकल्यानंतर लगेच आपल्याला हे तळापासून असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे तळाशी ही काजूची पेस्ट जाऊन चिकटणार नाही आणि करपणार नाही.
कडेला लागलेली साय प्रत्येक वेळी ही अशी काढून घ्यायची आहे की जेणेकरून कडेला लागलेली साय करपणार नाही. जर कडेला लागलेली साय बराच वेळ आपण काढली नाही तर करपट वास आपल्या दुधाला लागू शकतो आणि त्यामुळे आपल्या कुल्फीची टेस्ट अशी कडवट येऊ शकते. आता बघा, हे बऱ्यापैकी असं चांगलं उकळत आहे आणि साधारण एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर दूध अर्ध झालेलं आहे. म्हणजे साधारण जेवढं आपण कढईवर घेतलं होतं तर बघा आता निम्म आपलं हे दूध आटून आटून असं तयार झालेलं आहे. आणि काजूची पेस्ट घातल्यामुळे तर बघा काय मस्त दाटसरपणा आपल्या या मिश्रणाला आलेला आहे. बरं, मी असं कडेने सगळी साय खरवडून मग पुन्हा या दुधामध्येच मिसळत असल्यामुळे सगळ्या या आपल्या दुधाला मस्त असं दाणेदार आणि मावा घातल्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे. म्हणूनच आपण फुल फॅट क्रीम दूध जर घेतलं तर असं छान दाणेदार टेक्स्चर आपल्या या कुल्फीला येऊ शकतं. जरा सुद्धा मावा, खवा, मिल्क पावडर काहीही वापरलं नाहीये तरी सुद्धा बघा काय मस्त दाटसर अशी आपलं हे दूध आटलं आहे. फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे दूध चांगलं आटून तयार होतं, पण मी मोठ्या गॅसवरती हे दूध वीस मिनिटांमध्ये आटवून घेतलेलं आहे. आता हे आपण असंच रूम टेम्परेचरला येईपर्यंत बाजूला ठेवून देऊया. साधारण एक दहा पंधरा मिनिटात हे चांगलं असं मिश्रण थंड झालेलं आहे आणि बघा आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता ज्यामध्ये मी काजूची पेस्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा दोन पळी हे मिश्रण घालून घ्यायचं आणि फक्त दोन टेबलस्पून इतका गूळ घालून घ्यायचा आहे, कारण दूध आटल्यामुळे ते बरंच गोड झालेलं असतं, म्हणून फक्त दोन टेबलस्पून इतकं गूळ घातलं. त्यानंतर पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आणि हे मिक्सरमधून चांगलं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळा गूळ अगदी व्यवस्थित एकजीव या दुधामध्ये होईल, म्हणजे दुधामध्ये गुळाचे खडे लागणार नाहीत. बघा गूळ घातल्यामुळे काय मस्त असं आपल्या दुधाला आटल्यानंतर जसं रंग येतो की नाही अगदी तसाच रंग आलेला आहे. कुल्फीचा रंग बघा असा साधारण असतो आणि असंच आपल्या या दुधाला मस्त असं कॅरमलाइज केल्यानं, साखर कॅरमलाइज केल्यानंतर कसा रंग येतो की नाही अगदी तसाच रंग आलेला आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की दूध पूर्णतः थंड झालं की मगच गूळ मिसळायचा आहे. आता इथे मी माझ्याकडे कुल्फीचे मोल्ड नाहीयेत आणि सगळ्यांच्याच घरी असतात असं नाही, त्यामुळेच आपण घरामध्ये जे ग्लास असतात पाणी पिण्याचे त्या ग्लासमध्ये हे असं कुल्फी जमवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे असे ग्लास नसतील तर मात्र जे छोटे छोटे चहा पिण्याचे पेपर कप येतात की नाही त्यामध्ये जरी कुल्फी ही जमवलीत ना तरीही चालेल. साधारण पाऊण भाग असा मी भरून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवता येईल किंवा मग असं जर तुमच्याकडे सिल्वर फॉईल असेल तर ते सुद्धा असं लावून घ्यायचं, म्हणजे हे अगदी व्यवस्थित हवा बंद होतं आणि यामध्ये आईस क्रिस्टल जमा होत नाहीत. म्हणून हे असं सिल्वर फॉईलने लावून घ्या किंवा मग जर का तुमच्याकडे असं सिल्वर फॉईल नसेल तर बटर पेपर वापरलात तरीही चालेल किंवा बटर पेपर सुद्धा नसेल तर मात्र ही घरामध्ये अशी जी पॉलिथिनची पिशवी असते की नाही, आपण साखर किंवा काय आणतो अशी जी पिशवी असते ती पिशवी कट करून घ्यायची आणि त्याला हे असं रबर लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे असं जरी केलं तरीही चालेल. आता हे ग्लास आपल्याला जिथे बर्फ जमा होतो की नाही तिथे फ्रीझरमध्ये हे बरोबर आठ ते दहा तासासाठी असेच ठेवून द्यायचे आहेत. साधारण दहा तासानंतर आपली कुल्फी अगदी मस्त जम तयार झालेली आहे. बघा, आईस क्रिस्टल सुद्धा जरा सुद्धा जमा झाले नाही, कारण आपण व्यवस्थित ही कुल्फी बंद करून ठेवली होती. अगदी छान अशी कडक ही आपली कुल्फी तयार झालेली आहे. या दुसऱ्या ग्लासामधली सुद्धा बघा, जरा सुद्धा यावर आईस क्रिस्टल जमा झालेले नाहीयेत. आता आपल्याकडे जर या अशा काड्या असतील बांबूच्या तर त्या वापरायच्या, किंवा जर नसतील तर अशा या आईस्क्रीमच्या ज्या स्टिक येतात ना त्या वापरल्या तरीही चालेल. आता आपण या कुल्फीचे चार भाग असे तयार करून घेणार आहोत. त्याकरता मी इथे चार भागांमध्ये ही अशी खूण तयार करून घेतलेली आहे आणि प्रत्येक एक भागामध्ये हे असं ही काडी खोवून घ्यायची आहे. अगदी सहजपणे ह्या काड्या आत जातात, सहजपणे ह्या अशा आत खोवून घ्यायच्या आहेत आणि मग ही कुल्फी काढणं आपल्याला सोयीचं होतं. त्यामुळे आधी या काड्या अशा लावून घ्यायच्या. आता बरीचशी उष्णता आहे त्यामुळे पटकन ही कुल्फी मऊ होते. आता थोडंसं मी साधं पाणी घेतलेलं आहे आणि या साध्या पाण्यामध्ये फक्त आपल्याला दहा ते बारा सेकंद यामध्ये ठेवायचं आहे. अगदी फार वेळ सुद्धा ठेवायचं नाही, फक्त दहा पंधरा सेकंद आपण ठेवलं की लगेच कुल्फी आपली ही या भांड्यामधून निघून येते. आता या सगळ्या काड्या अशा पकडायच्या आणि बघा याचं थोडंसं गोल गोल फिरवलं की लगेच आपल्या सगळ्या कुल्फ्या अशा बाहेर आलेल्या आहेत. बघा काय मस्त अगदी दाणेदार, ठेल्यावर जशी मिळते की नाही अगदी तशी आपली ही मलाईदार कुल्फी तयार झालेली आहे. अगदी घरच्याच उपलब्ध साहित्यांमध्ये ही कुल्फी बनवून तयार केलेली आहे. बरं, ठेल्यावरती कसं दूध वापरलेलं असेल किंवा कुठल्या पद्धतीने त्यांनी कुल्फी बनवली असेल ही जर मनात शंका येत असेल तर घरच्या घरी शुद्ध अशी तुम्ही ही कुल्फी बनवू शकता आणि मुलांना सुद्धा निश्चिंतपणे देऊ शकता. बघा काय मस्त दाणेदार अशी आपली ही कुल्फी तयार झालेली आहे. तुम्हाला ही आजची मी दाखवलेली कुल्फी बनवण्याची पद्धत कशी वाटली? साखर न वापरता गूळ वापरल्यामुळे ही कुल्फी अधिकच चविष्ट बनते, बरोबरीने पौष्टिक होते आणि ज्यांना साखर खायची नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा हा गुळाचा पर्याय अगदी उत्तम आहे. अशी ही छान दाटसर मौसूद आणि दाणेदार कुल्फी तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये एकदा तरी नक्की बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.